नमस्कार, मी रोहित बनकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभाग. तसेच तमाम महाराष्ट्रातील सर्व जनतेला मी आवाहन करू इच्छितो की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित एक चित्रपट प्रसारित होत असून येणाऱ्या पाच जानेवारी दोन हजार तेवीस रोजी हा पिक्चर प्रसारित होणार असून पिक्चरचे नाव सत्यशोधक असे असून येणाऱ्या पाच जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सर्व महाराष्ट्रातील जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी हा पिक्चर सर्व पिक्चर थिएटरमध्ये महाराष्ट्रात प्रसारित होणार असून या पिक्चरला सर्व सर्वांनी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा. तसेच महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर हा पिक्चर आधारित असून याच्यामध्ये जास्तीत जास्त त्यांच्या जीवनावर संघर्ष कसा जनतेला कसा संघर्ष केला त्यांनी याच्यावर हा पिक्चर प्रसारित होणार आहे. तरी मी या पिक्चरचे कलाकार, दिग्दर्शक व निर्माते यांची आज माझी बारामतीमध्ये भेट झाली व त्यांनी मला येऊन या पिक्चर संदर्भात माहिती दिली आणि मला एक उत्सुकता निर्माण झाली की हा पिक्चर बघावा. तसे मी पण जाणार आहे, तुम्ही सर्वांनी यावे असे मी आपल्या सर्वांस आवाहन करतो. तसेच तमाम बारामतीकरांना व बारामती तालुक्यातील सर्व जनतेला पण आवाहन करतो की आपण सर्वांनी पाच जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पिक्चर कारागृहात जाऊन हा पिक्चर बघावा, एवढीच आपल्या सर्वांकडून अपेक्षा आणि धन्यवाद.